काय झालं?
करळ लागली उडण पलीकडे.
करळ म्हणजे?
सरळ लागली जरा. जरा कानवडी लावतो.
माझी आजी तयारी.
हा, आणला बिनला की वरी करायची 10 वेळेस काम.
बुधवार आहे आज, कसले लोक पळायला लागले ना.
हा.
बुधवार आहे म्हणलं, बुधवारचे लोक कसले पळालेत बाजारला भरभर भरभर भरभर. आणि मग गवताला आणलंय मला.
जाऊ आपण. जाऊ जाऊ, आपण बी जाऊ बाजारला. काय बाजार पळून जाणार नाही कुठं. टाटा बघा ना.
लय हिरवागार कापूस झालाय बरं आता.
हा.
लय हिरवागार कापूस झाला
लय हिरवागार झाला हा.
आहे का नाही?
पावसामुळं आता उघडले ना.
उघडले.
पाऊस उघडल्यामुळे उन्हानं बघ ना कसे टाकारे टाकारे फटाके.
हा.
कसं असतं माणसाला, कसं गारवा सुटला घेऊ वाजत.
माणसाला काही सैन होत नाही हो माय मालक.
तसंच असतंय पिकाचं, जसं वाळण तसं तगारे फुटत येत. एकदा दाव लावलं, भारा आणला की वरी टाकायचं.
हा. आज मी घेणार ना बारा.
हम्म.
आज घेणार नाही मी बारा.
तुला घे म्हणलं का मी?
तुम्ही मला घरी म्हणलात म्हणे, पण तुम्ही म्हणलात मला घरी म्हणे घरा बारा फिरा घेऊन कुणीच तर सोबत चल, मला लय उच उच कापूस आला भेव वाटत आहे.
तुला म्हणलं का घे? मनानच कशी काय म्हणते रे? मी तुला म्हणलोय का ते?
चल म्हणला नाहीत मला.
चल म्हणलं, पण भाऱ्याचं तुला काय म्हणलं का? बघू चल.
बघा म्हणले मला, म्हणजे मलाच लबाडीमध्ये काढतात आहे का नाही?
अरे एका खेपत येतंय, दोन दोन वेळा जायची गरज नाही.
कुंकुड जायचे.
तिकडे कुठे निघाली माहित नाही पाहिजे.
हा, कुंकड निघत आहे, कुंकड जायचंय.
माया मागं ये ना, तुझ्या मागं मी आलो का तू आली?
मला वाटलं इकडं काय की मी बी गावताला आली की तुमच्या माग मागे.
मग तुझ्या मागं मी चलू का? माहित ना काय नाही गवत.
मला वाटलं पाटलाच्या रानात म्हणल्यावर मी तिकडं चालली होते ना पलीकडं.
पाटलं रानापाशी म्हणलं मी.
पाटलाच्या रानापाशी म्हणलात होय. तुम्ही लय खोटं बोलतात.
काय मी खोटं बोलतोय रे?
हम्म?
काय खोटं बोलतो सांग.
पाटलाच्या रानात म्हणलात आधी गवतून तुम्ही इकडंच आणले.
अरे मग कुठे ते बांध उचलून आणू का त्या गवत?
तुम्हाला मला उरपाट तिरपाट बोलायचं असलं ना तर काय मला आणि जाऊ नका बाया रानामध्ये. तुम्हाला तेवढा चान्स भेटतोय माणसामधून बाहेर निघलं की मला बोलायला.
बरं जाऊ दे, हे बघ ते गवत दिसतंय का तुला?
आता कसं लाईनीवर आला तुम्ही? होते का एक भारा? एक भारा बहीण? हां,
कापूत ना, कापल्याशिवाय तरी कसं घेऊन जाता?
ते बांधाबाईला मालकाने सांगितलं हे न्याजा म्हणून.
हां, परस्पर नाही जायचं, जनावर असते सगळ्या तिकडे. इथून कापू का? एवढ्यात होते भाडा, जमते का?
कापा पलीकडून धरून.
करू का सुरुवात इथून?
का
सुरुवात करू.
हा बघ, ह्या उसाला माती लावायची.
मग कमून नाही लावली हो, राहिलं की तसं ते.
राहिलं का?
नाही की मालक येते की माती लावायला अजून बी?
येते येते.
हा.
येते.
अजून बी येते की माती लावायला?
अजून बी माती लावा येते, बघू आता वाळलं बघू म्हणले.
हां.
काय बघा मग गच भरला पण म्हणजे
नाही की अजून मोठे बैल पण आपले आणून हे केले तर जमते आहे का नाही?
मोठ्याला बघूत ना चलतात का उसात? हं. एकदा बघूत म्हणजे आपल्याला बी अंदाजा कळतोय टायरला चलतील का नाही.
टायरला नसेल.
चलते ना, चलते ना, काय बैल नाही काय ते.
मग तेच म्हणते, बैल नाहीत काय ते?
आता बारीक बारीक गवत आहे तर धुडका आणा पाहिजे होतं बघ म्हणे.
हा.
धुडका आणा पाहिजे होतं. हा माणूस.
पॅन्टीत बांधायचं तुमच्या,
त्यांची.
पॅन्टीत बांधायचं तुमच्या, जमत नाही का?
जमन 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 नाही जमन. आता तू म्हणल्यावर जमन.
हा.
तो म्हणलं बंद करा.
तुम्हीच म्हणतात मी गवत नाही, हे नाही आणलं, दुडकं नाही आणलं.
आता काय करू?
मला मी म्हणलं विचारलं तर घेतलं का सगळं? तर हो घेतलं म्हणलं.
मग लांब लांब गवत असतंय आणि आता बघू काहीतरी करू. आणि कुळकं टाकलं रे.
हे काय इकडून टाकलं?
माशी गेली नाकात आहे बाबा.
माशी येईल ना का?
काय ते. हा कसं वाळलंय बघ गवत.
कसलं बी उडीतात.
कसलं बी ओढा लागतंय, खाते नाही काय कसं खाते काँग्रेस फाँग्रेस. त्यांना त्यांना जे आवडेल ते खाते, बाकीचं फेकते किती फेकून. ते म्हणते हे कशाला आणलं, चांगलं तरी कुठून आणायचं रोज.
लय मोठा बांध आहे,
लय मोठं आणलं.
मोठा बांध आहे, किती बी कापा. इकडे बी आहे, इकडे तर लय भारी हवा हजार मागं मागं तर लय भारी गवत आहे.
हम्म.
हे सगळं नीट सांगितलं का?
हे आता ऊस फोडा आल्या.
सगळं नीट सांगितलं.
सगळं ऊस फोडा आल्या, बैल कुठं चाराव.
हो ना. त्यांचंच आहे का?
त्याला झिंजरूट झिंजरूट म्हणते, झिंजरूट.
होय, त्यांचंच आहे हे सगळं.
हं? सगळं त्यांचं. वेळा लावला नाही तर.
काय माहिती. लय वाजले तडतडा आज गवत.
हम्म. येळा खरे.
लय जर आहे ना.
पॅन्ट सुद्धा कापली हो.
पॅन्ट कापली.
पॅन्ट सुद्धा कापली हे बाकी.
पॅन्ट कापू द्या, आपण दुसरी घेऊ, तुम्हाला लागू देऊ नका बरं का?
<laughs> हम्म.
पॅन्ट कापू द्या. झालं अर्ध गटुड तर झालं गवत.
हम्म.
अर्ध गटुड तर गवत झालं.
म्हणजे किती बारीक आहे.
नाही बरं आहे.
मला माहिती आहे का, लहान होतात का आम्ही, आता हे तुम्ही निवडून इथलं फेकून दिल्या तुम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही लहान होतात का तेव्हा आम्ही ह्याची साल काढायचात आणि चावायचात, तर लाल भडक पान खाल्ल्याने होत होतं.
मग काय करा, चावून गिळायचं.
गिळायचं नाही, नुसतं चावायचं.
हम्म.
पान खाल्लं पान खाल्लं म्हणायचं ह्याचं.
तुम्हाला तुम्हाला पानं भेटत नसतील राव.
तुम्हाला खायचं का? <laughs> पान कोण खातं कसं काय माहिती होतं, पण पान कसं खातात आपण तसं रंगत हे
हम्म. त्याचं नसतं रंगत, मुळ्याचं रंगत, मुळ्याचं लागण ठसका मरची नाही.
रंगत आहे मुळ्याचं नाही, आम्ही साल खात असतात. तुम्ही हेच की मग उचलून घेऊन जा मला,
मला गवत न्यायचं पडलं उचलून, तुला का घेऊन जाऊ?
म्हणजे तुम्हाला माझ्यापेक्षा गवताची गरज आहे म्हणा ना.
जनावर उपाशी मरते ना तिथे.
जनावर कसे उपाशी मरते ना, मला इथं ठेवून काय मग लगेच हे होते ना काय?
पुन्हा घेऊन जातो तुला गवत टाकून येऊन.
तवर मी इकडं कोल्या कुत्र्याने मला खाल्ल्यावर कमून खाते मग म्हणते तुला नवरा नेला नाही, तुझ्या नवऱ्यानेच उचलून नेलं नाही, आम्हाला काय.
का म्हणून खाते? मग का म्हणून उगत खायली सांग बरं.
अहो तुम्हाला दाखवायली खरंच हे लाल होतं या.
आज दाखवायची खरं आहे, पण जाचीन वरी.
अहो नाही, आम्ही खरंच लहानपणी खात होतो हे, लय चांगलं असतं हे माहिती आहे.
काही करते. लहानपणी दिमाग कमी असतो.
लहानपणी दिमाग कमी असतो.
हम्म.
कापा कापा तुमचं तुम्ही गवत कापा, तुम्हाला मी जीभ रंगल्यावर पुन्हा म्हण नका की मला दी म्हणून.
मला काय मारायचं नाही, तूच खा, सगळेच खा, गिळून टाक.
गिळायचं नसतं होय, असंच असते. पण एवढं कापून द्या ना.
काहीतरी करशील बरं का कुठं ना
नाही खात्यात म्हणा, खरं खरं खात्यात होय.
कुठं गवत
आम्ही लहानपणी खात होता होय, खरं खरं खात होतो. लाल उमटत होतं लाल जिबीला.
कसं आहे माहिती आहे का, वजन बी कमी नाही तू उचलून न्यायला.
कापा गवत गवत नसू द्या, तुम्हाला पानावर रंगलेलं दाखवतो तुला.
काय कापा? अरे काय करू नको रे, झिंजरूट म्हणतात त्याला.
आणि जिंजर खायची रंगत आहे रंगत आहे.
बघत बघू दे.
हा दाखवणार.
आणि हिरो काही करशील कुठं ना काही.
नाही होईल होईल.
<laughs> जनावरांना खाल्ल्यावर खायली इकडे. हा.
होत असतं लाल.
अरे आताचे झिंजुरट नाहीत होत लाल.
का?
कोरडवाहूच असते की.
काय तवाचे झिंजुट वेगळे होते ना, आता वेगळे आहेत का?
मुळी असते रे मुळी. हे बैलाच्या खांदा तडका लगे लावा लागत असते. मुळी चावून चावून लावित होतो आम्ही. ए, निवळ उघड येड्यावानी करते.
मी तुम्हाला प्रूफ करून दावणार की आम्ही लहानपणी खात होता आणि ह्याने रंगत होतं म्हणून तोंड.
तुला देऊ का थोडा?
नग नग.
तुला रंगत आहे लगेच.
तुम्ही चुना पिना असले तर मला किसून येते.
पानात खायचं खाते काय खाते ती.
हम्म.
एका मिनिटात रंगत आहे तुला.
ह्याला ना चुन्याची फिण्याची गरज लागत. हा बघा.
हा हा.
रंगलं का नाही?
लय रंगलं ना.
रंगली माहिती जीभ पानावर झालं, पण आता नाही खात. लहानपणी लय खात होता आम्ही, आता नाही खात. आता हे तर बराबर पानावर लाल भडक झालं आहे बघा. ही मुळी ही जास्त बुडाची मुळी आहे बघा, बुडाच्या मुळीने जास्त लाल होते बघा ही.
आता एक काम करतो, तुझी पॅन्ट फाटली नाही.
काय काम करतात तुम्ही?
हे बघ, त्याला लय चूच आहे ना मर्दा. हा बघ, इथं बी चटका बसला एखादा कातडं निघून मग घे बरं इकडं दगड. हिला तोडूनच काढतो. हा बघ, इथं एक चटका बसला, इथं एक बसला.
मग जरा नीट हे करा की,
काय नीट करा,
नीट कापा की, ध्यान धरून जरा.
काय ध्यान धरून का पावर.
हो. असं नका करू, आधी अशी मारा दगडावर उभं उभं मारावं.
काय बाबा खुडून काढणार आहे बघ मी ही चूच.
जिंजरूट शेळ्या खात असेल ना?
हं?
शेळ्या खात असेल ना?
हं. अरे काय चुची केली का काय ही बघ ना. ते जुना वेळाच बरा होता ना. बघ बरं आता.
बघू द्या,
हं.
झाली का बरोबर?
झाली बरोबर, गेली उडूनच. आधीच काय म्हणते तसं, हिथं एक हिथं एक बघ, नवी खट पॅन्ट आहे ही. ह्याच्यात याला अडकलं की अंगावर ते लावूया. गवत कापलं ना तर खरा खरा.
तुम्ही अंगावरती आवडतात त्याला ते तरी काय करू,
अरे अडकलं की असं करा गेलं की यायले ते.
अंगावर येईल.
हम्म. तू तर असली काही बी कुठं ना काढते महाग बघत बघत.
<laughs> नाही हो, खरंच रंगत आहे हो झिंजरूट.
हिंजूर रंगत असतं तर लोकांनी हुडकू हुडकू खाल्लं नसतं.
अहो रंगत आहे हो खरंच. जाऊ द्या बरं.
हमारी दोस्ती.
गवत कापून कटाळ येत नाही का हो तुम्हाला? गाणं फिणं म्हणतात.
हम्म.
गवत फित कापून कटाळ येत नाही?
कटाळाच माझ्याजवळ येत नाही. तू लागली सांगायला.
असं आहे का? हां.
हम्म. कटाळा केल्यावर कसं व्हायचं? या बाप, एक तर धुडका आणलं नाही, जीवाला ताण झाला माझ्या, माहिती आहे का?
कसं काय?
धुडका असते बका बका रचून गेला असतो का? काय माणूस आहे, लय अवघड आहे.
हं. तुम्हीच मला जमतं या.
जमते आता, काय करा, जमितो कसं तरी. ये बाबा. ये बाबा. तीन पदरं घालावं लागते आणि ह्याच्या पलीकडे काय होईल, काहीतरी डोसकं लढावं लागेल ना.
तीन पदर कसे घालायचे?
तीन घातले तर दिसले नाही का तुला?
नाही, आम्ही बघितलंच नाही. हां.
तीन धुडके घातले. पदर म्हणजे काय, असे चोलीचे पदर नाहीत घातले.
हां.
हे धुडके आहेत तीन. या बघ, दिसले का? आता इतकं गवत घालायचं.
इतकं गवत याकडेच घ्यायचे आणि मला?
हा. तुला काय धुडकं नाही, काय करा?
मला नाही तरी कमाले मा आणलंय मान फिरायला आता.
तुला लाग फक्त मला उचलू लाग.
हा. आता आता उचलून नाही लागायचं, मग काय करायचं? नुसतं रिकामच यायचं होय. आता आता.
आता जमलं बघ.
हा.
ते रानावाला मला म्हणलं लय होतंय, गाडी घेऊन जा.
हां.
बैलगाडी अर्धा बांधतो मग बांधा बिंड्यालाच पुरत नाही.
आणि बैलगाडी द्या ना. अर्धा बांधतो तुम्हालाच पुरा ना.
गाडी बैल खाल्ला असता अर्धा गवत इथं उभा. कापीन तसं म्हणलं असतं, आण आण खाऊ दे आण.
बैलाने.
हं. बैल म्हणजे घेऊन ये गवत.
बाई मालक, केवढा मोठा बिंडा बांधला ह्यो.
हं. अरे धुडकं बी पुराणा ह्याला.
धुडके पुरा ना बाबा.
बघ निष्ठायले तुला म्हणतोय मी, वेगळं वेगळं बांधतो काय करते.
वेगळं मग मायापुरतं द्या की मायापाशी गटुडं. काय तुम्ही एकट्यानेच घ्यावा म्हणून काय मान आहे का?
आता हे बघ, त्यापाशी देणार आहे मला बांधू दे एवढं.
मग हो. माय मला गुलून गुलून आणता हातानं, तसं करू नका बाई माय मला.
काय आता त्याला थोडं थोडं घे, लांब आहे जरा, थोडं थोडं घे.
हं? थोडं थोडं घेते ना.
तू तर बांध बिडा बघूनच हापकलीस तू.
काय बारका बिंडा आहे का हो मालक ह्यो? बघा ना.
हा.
बिंडा काय बारका आहे का? आता डोक्यावर घेतल्यावर बघा, बांधा आता डोक्यावर घेतल्यावर मग केवढा आहे तर लगेच कळतो या.
लगेच कळतं.
हां, मग झालं का वजन?
बिडा मोठा.
हां, वजन झालं.
हम्म.
काय व्हायलंय? अरे, बिंडा आहे का बिंडा आहे?
अहो मालक, बेंडा आहे का काय हे? हा.
किती डावे आता?
दहावी देते वय माहिती तुम्हाला.
घाबरले काय?
घाबरून आता काय होईना असलं माणूस मी तर. सत्य शिकलं.
सत्य शिकलं.
हम्म. अहो करायला करायला करायला.
गाडी कलन काय?
नाही कलत गाडी.
तिरपट बसलाय.
बेंडा तिरपट बसला, धरू लागू का?
नाही, राहू दे. डावे टाकून ना. अगं
एकटंच एवढा बेंडा कसं ग मालक?
किती कसा आणतात, त्याच्यामुळे तुला आणलं होतं.
एखाद्या बारीस तुम्हाला म्हणत असते म्हातारे हो गपची बसा आता. तुम्हाला म्हातारे म्हणायचं नाही बरं.
त्यामुळे
पैलवान म्हणायचं, पैलवान.
पहिलवान काय?
हा, आमचा पैलवान आहे ह्यो, पैलवान. कोण आहे?
पहिलवान.
हम्म.
ह्या बघा, आता इथं फासा टाकलाय, पर पर आवळायची. ह्या बघा, असं आवळायचं. बारीक होते ती.
कायचा बारीक होतोय, तिथं चुपून मरणाचा बांधलाय आणि हे तर कायचा बघा चोपाला तरी का त्यो थोडा तरी.
सोपा ना.
हा हा.
आवळून आवळून बांधलं, कमी काय काय कळत नाही.
लय मोठा आहे ना, लय मोठा आहे ना.
हं. घाबरली गाडी आली आली का सर? गाडी पडन काय?
हम्म. नाही पडत. धरू लागू का तर न गबी? आव.
हं?
धरू लागू का तर न गबी?
इकडं आज
हम्म.
जागा.
बघा आता बसायला जागा आहे का नाही तर.
गाडी पडू नाही पडू.
हम्म, तसं म्हण नका होय.
हं?
तसं म्हण नका.
चावी पडली काय रे?
ती काय गाडीलाच आहे मालक.
गाडी
<laughs> तुम्ही चावी गाडीला ठेवून गेलतात. रस्त्यावर माणसाला घेऊन घेऊन जा म्हणाय.
नाही. पोयाला ही कुठं बी अडचण आहे हो आता.
अडचण आहे.
हं.
हा, ते गाडीची हुटी काढा, नाही तर त्या हुटीला बसताना अडकून.
निघाली का?
ढकला अजून. बस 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 बस, निघली निघली निघली.
इळा घेऊन ये.
हो, इळा येते घेऊन.
गिअर टाकला आता.
टाकला का घेर? तुम्ही बसा आधी, तुम्ही बसूच तर मला पंचायत आहे.
हं?
तुम्ही रोज आणतात कसं हो, एकटं आणतात, तुम्हाला काय वाटत नाही? आणि मी असल्यावर मला जरा हे करायला काय की घाबऱ्या घाबऱ्यावाने नाही.
टाकीवर आलं की मग चांगले पुरत नाही.
असं होतंय होय. हं.
आता जमलं बघ. रेडी.
नडी नाही तुम्ही वगी. Okay, bye bye, tata.
Bye bye, tata.